मालवण शहरातील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी ११ मे रोजी दुपारी १२.३० ते १.३० या दरम्यान दर्शन घेणार आहे. यावेळेस मंत्रिमंडळातील इतर मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसंच पुतळा दर्शनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दुपारी २ वाजता कणकवली तालुक्यातील करंजे येथील कैलासवासी तातू सीताराम राणे संचलित गोवर्धन गोशाळेचे उद्घाटन करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा उभारण्याच्या कामास सार्वजनिक बांधकाम विभागाने ३० कोटी ७५ लाख रकमेस प्रशासकीय मान्यता प्रदान केली आहे. त्यानुसार या विभागाने या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण करून Ram Sutar Arts Creation Private Limited या कंपनीस कामाचे कार्यादेश निर्गमित केलेले आहे. पुतळा उभारण्याचं काम ईपीसी तत्वावर देखील झाले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.